हातात पैसे, भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांना घेरल्याचं चित्र आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा राडा. हा व्हिडिओ आहे विधानसभा निवडणुकीसाठी आणि मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक असतानाचा. प्रचार थांबला असला तरी पक्ष आणि उमेदवार छुप्या पद्धतीनं प्रचार करताना दिसतात, तर काही ठिकाणी पैसे वाटप होत असल्याचाही आरोप सुरू आहे. असाच काहीसा प्रकार विरारमध्ये पाहायला मिळालाय. विरारमध्ये पैसे वाटपाच्या आरोपांवरून जोरदार राडा झाल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळत आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे आणि विरारच्या विवंत हॉटेलमध्ये बसलेले असताना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडे यांना घेरलेले आहे.
महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. आमच्या इथे येतात तुम्ही, आमच्या इथे येतात साहेब. आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? नाही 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 साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब. हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे, हे संस्कार आहेत. आपल्या पक्षाचं हे आहे. आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र? साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलेत. साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचा नाही बोला, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलेत साहेब? तो विषय आहे.
आज रोजी मौजे तुळींज नालासोपारा ईस्टमध्ये BJPचे नेते श्री विनोद तावडे आणि BJPचे काही कार्यकर्ते पैसे वाटप आहेत अशी तक्रार बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केल्यानंतर तिथे संबंधित निवडणूक यंत्रणा ही लगेच पोहोचली आणि तिथे संबंधित DCP, दोन्ही DCP आणि जॉईंट CP हे तिथे गेलेले होते आणि त्यांनी त्याच्यावर संबंधितावर कारवाई केलेली आहे. आणि आमची जी FST team आहे त्या हॉटेलची सर्च घेतला असता 9,93,500 रुपये सापडलेले आहेत आणि इतरही काही कागदपत्र सापडलेले आहेत. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि 48 आवर्समध्ये सायलेन्स पिरियड जो असतो निवडणूक प्रचार कालावधी संपल्यानंतर, त्या कालावधीमध्ये इतर ज्या विधानसभा मतदारसंघाचे जे मतदार नाहीत या व्यतिरिक्त जे कोणी कार्यकर्ते किंवा कोणी नेते येऊन येतील त्यांच्यावर जी कारवाई करणं आवश्यक आहे त्याप्रमाणे पण पोलिसांनी FIR दाखल केलेला आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी तिथे पोहोचलेले आहेत आणि त्या हॉटेलची तपासणी करून आणि जे काही कॅश किंवा इतर साहित्य जे जप्त सापडलेले आहे त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करत आहेत आणि तात्काळ त्या याच्यावर संबंधित सेक्शनखाली गुन्हाही दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि एक अर्धा तासात त्याच्यावर संबंधितावर योग्य त्या सेक्शनखाली गुन्हा दाखल होईल. त्याचबरोबर बेकायदेशीररित्या प्रवेश, काही कॅश जवळ बाळगल्याबद्दलचा गुन्हा आणि काही इलिगल प्रेस घेतली अशी तक्रार आहे, त्याबद्दलचे गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोलीस करत आहेत.